गडहिंग्लज शहरामध्ये भाजप, शिवसेना, जनता दल, जनसुराज्य युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून गडहिंग्लज शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. ते शिवसेना, भाजप, जनता दल, जनसुराज्य युतीचा भव्य प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी पॅनलच्या प्रमुख नेत्या स्वाती कोरी यांनी पॅनेलतर्फे जनतेसमोर मांडण्यात आलेल्या युतीचा जाहीरनामा सांगून गडहिंग्लज शहरामध्ये विकासाची गंगा आणू असं प्रतिपादन केलं. यावेळी गडहिंग्लजमध्ये बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार घालून बाजारपेठमधून प्रचार यात्रा काढण्यात आली. ग्रामदैवत काळभैरव मंदिराच्या प्रांगणात प्रचार शुभारंभासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी सर्व Mahayuti चे उमेदवार, सर्व घटक पक्षाचे प्रमुख मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
हा.
अं, दादा, गडहिंग्लजमध्ये जनता दल, जनसुराज आणि भाजप एक महाआघाडी म्हणून समोर येते, काय सांगाल?
आणि शिवसेना पण, आणि शिवसेना पण.
शिवसेना Mahayuti म्हणून सामोरे जाते निवडणुकीला, कशा प्रकारे पाहताय?
हा,
जनता दल, भाजप, अं, जनसुराज पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना Mahayuti म्हणून निवडणुकीला.
लोकांची ही इच्छा होती की अशी एक युती तयार व्हावी की ज्या युतीवर विश्वास ठेवता येईल आणि त्या अ, लोकांच्या इच्छेचा आदर करून आम्ही अ, Mahayuti मधला राष्ट्रवादी पक्ष बरोबर न येता येईल, पण शिवसेना बरोबर आल्यानंतर, जनसुराज्य बरोबर आल्यानंतर नवीन पार्टनर जनता दलाला बरोबर घेऊन एक आघाडी केली जी लोकांना आवडली आहे. लोकांचा विश्वास निर्माण झाला आहे. कारण श्रीपतराव शिंदे जरी आमचे विरोधक होते तरी श्रीपतराव शिंदेने नेहमी तत्वाचं राजकारण केलं, लोकहिताचं राजकारण केलं आणि त्यामुळे त्या श्रीपतराव शिंदेच्या जनता दलाबरोबर ज्यावेळेला देवेंद्रजीची पार्टी जाते, एकनाथ शिंदेची पार्टी जाते आणि विनय कोरे की ज्यांच्या पूर्ण खानदानाने नेहमी विकासच केला, वारणा डेअरी असेल, वारणा खत कारखाना असेल, वारणा शाळा असेल, मोठी यादी आहे. तर असे ज्यांची परंपरा लोकांचा विकास करण्याची आहे अशांना एकत्र आणल्यामुळे आता लोक बघत राहा की रांगेने मतदान करणार, मला यात काही शंका नाही. असं म्हणणं की सगळ्या एकवीसशे एकवीस जागा जिंकू ही अतिशयोक्ती होईल, एवढी काही वन वे इलेक्शन नाही, पण अगदी सतरा अठरा जागा मिळायला अडचण नाही. कारण मी खूप रात्री बेरात्री सर्वे करत असतो, रिपोर्ट घेत असतो, ब्रिफिंग घेत असतो. त्यात मला नगराध्यक्षासहित एक पंधरा सोळा जागा निवडून आल्या तर आश्चर्य वाटणार नाही. मी मुळात जिथे यश जास्त मिळत नाहीये त्या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे, त्या ठिकाणी नेहमी खूप प्रॉब्लेम, वेळ कमी असल्यामुळे जिथे माझ्या रिपोर्टमध्ये यश नाहीये ते ते सेकंडरी होत होतं, नंतर जाऊ.
अं, दादा, काय-
आता मी kolhapur जिल्ह्यात प्रवास सुरू केल्यानंतर पहिलंच जर मी मुरगुड केलं, वन वे एकवीस एकवीस, तसं गडहिंग्लज केलं, वन वे एकवीस अठरा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.